ह्यांना पुतण्या मोठं करणं झालं नाही, ह्यांनी काय मोठं करणार कोणाला? त्या प्रायव्हेट कंपनीत पुतण्याचं नावच नाही, जावयाचं, स्वतःचं आणि पोराचं नाव. म्हणजे तुमचा पुतण्यावर विश्वास नाही, ज्या रक्ता हाडामासाची तुम्ही एका रक्ता हाडामासाचे आहात त्याच्यावर तुमचा विश्वास नाही, या कार्यकर्त्यावर तुमचा काय विश्वास आहे? माझा माझ्या कार्यकर्त्यावर विश्वास आहे हाडामासाच्या लोकांपेक्षा. म्हणजे माझ्या रक्ताचे नाते आहेत त्याच्यावर माझा विश्वास आहेच, तितकाच विश्वास किंबहुना काकांवर जास्त विश्वास माझ्या कार्यकर्त्या पदाधिकाऱ्यावर माझा आहे. आणि म्हणून मी कार्यकर्ते माझे मोठे झाले, माझे मित्र मोठे झाले तर मला त्याचा अभिमान आहे, मला त्याचा गर्व आहे, मला बिलकुल शर्मिंदगी नाही. तुम्ही किती आरोप करा, तुम्ही आरोप करत राहा, मी कार्यकर्ते मोठे करत राहतो.
आजचं स्टेटमेंट आहे त्यांचं एक, आजचं स्टेटमेंट आहे, कीर्तनकाराचा मुलगा आमदार झाला, चला आपण पण कीर्तनकार बनू आणि आपल्या मुलाला आमदार बनवू, असं स्टेटमेंट आहे. म्हणजे वारकरी संप्रदायाबद्दल त्यांचं बोलणं बघा हे कसं.
वारकरी संप्रदायाचा अपमान करणारी अवलाद आहे. अरे तुम्ही पिढ्या बर्बाद करताय, आम्ही आबाद करतोय. तुम्ही पिढ्यांना तमाशाच्या फडामध्ये नेताय, मी कीर्तनाच्या फडामध्ये नेतोय. तुम्ही चाळ शिकवताय, मी टाळ वाजवायला शिकवतोय. तुम्ही दारू पाजताय, मी नारळ पाणी पाजतोय. हा फरक आहे. त्याच्यामुळं दिनकररावजी तुम्हाला लोकांनी ओळखलंय. 10 वर्षाच्या काळामध्ये काळी पिळीवाले मेले, रेशन दुकानदार मेले, काळी पिळी रेशन करून आतापर्यंत कधी अशी चेन नव्हती जेणेकरून भाव वाढले पाहिजे, ग्राहक अन्याय नाही व्हायला पाहिजे, देवशी उद्योग खलास नाही व्हायला पाहिजे, पोल्ट्री उद्योग संपला नाही पाहिजे, हे सगळ्याचा समतोल राखणारी ही एक कंपनी आहे. त्या कंपनीत चेअरमन मला केलंय, एवढाच विषय आहे. बाकी त्यांनी अनेक कंपन्या सांगितल्या, त्या कंपन्यामध्ये एकही रुपया इन्व्हेस्टमेंट नाही ना माझ्या. आता बघा, औसा महिला फार्म प्रोड्युसर कंपनी, आता तुमच्या गावात फार्म प्रोड्युसर कंपनी आहे, तुमची फार्म प्रोड्युसर FPO तुमची आहे, तुमची FPO आहे, काय इन्व्हेस्टमेंट आहे तुमची? आपल्या इथं बसलेल्या सगळ्या शेतकऱ्यांच्या FPO आहेत, दिनकररावची पण FPO आहे, त्याची काय इन्व्हेस्टमेंट आहे त्यात? तशी माझी पण FPO आहे. आता माझ्या पत्नीने FPO काढलं तर तुम्हाला काय अडचण आहे? आणि त्या FPOचे सदस्य किती आहेत? जवळपास या मतदारसंघातले आमच्या 3500 महिला त्या FPO सदस्य आहेत. त्यामुळे आमची FPO काम करते, ती सगळ्या महिलांना सोबत घेऊन काही उद्योग करता येतो का, ही चाचपणी करण्यासाठी जी FPO काढली आहे, त्याचा आणखीन आर्थिक काही संबंध नाही, एकही रुपया कुठे इन्व्हेस्टमेंट नाही. इथं एक ऑफिस किराणा घेतलं, 2000 रुपये किराणा आहे त्याला.
बाकी कुठले एक एफपीओ आहे, एफपीओ तर प्रत्येकाची आहे. आज आम्ही तर आव्हान करलंय, माननीय मोदीजींनी आव्हान केलंय शेतकऱ्यांना, गट शेती करा, एफपीओ काढा आणि त्यामधून प्रगती करून घ्या. एफपीओ म्हणजे काय? शेतकऱ्याचा समूह आहे, त्या समूहाची एक कंपनी आहे, जशी त्यांची कंपनी तशी आमची कंपनी आहे. त्यांचं खरेदी केंद्र आमचं खरेदी केंद्र करणार आहे आम्ही. एवढा सोपा विषय आहे. तोही विषय माझा झाला. अजून कुठले 2-3 कंपनी आहेत, पण त्या कंपन्यावर या एकही रुपया सांगा तुम्हाला, एकही रुपया इन्व्हेस्टमेंट नाही. तेही सांगावं इन्व्हेस्टमेंट आहे का? आता कंपनी, आता भागवत कंपनी माझ्यासोबत राहतो, त्यांनी कंपनी काढली, माझा काय संबंध आहे? आता माझ्या मित्रांनी कंपन्या काढल्या, माझा काय संबंध आहे? आता अजून MIDC तुम्ही आमच्यात या आणि तुमची दानत नाही. कार्यकर्ते मोठं करायला, कार्यकर्त्यांना मोठं करायला दानत लागते. मला आता आकडा मिळाला आहे, माझं मला माहित नाही म्हणून बोलणार नाही आता. काय कितीतरी कोटी रुपयाचा गफला त्या पतसंस्थेच्या माध्यमातून केलाय. अनेकाचे आयुष्य उद्ध्वस्त केले त्या माणसाने. एक माणूस आत्महत्या करून मेला म्हणून मला आता सांगितलंय का ना त्यांच्या व्यापारानं. अरे ह्यांनी काय करतात, शेतकऱ्याची शेती लिहून बॉन्ड लिहून 5 टक्क्याने पैसे देतात. आम्ही असलं तर करत नाही, जीवन उद्ध्वस्त करत नाही आम्ही कोणाचं. तरुणाची वाट लावली, तरुणाला चांगला शिकवलं नाही, तरुणाला तमाशाला नाही घेऊन गेले, दारू प्यायला घेऊन गेले. ही रांग, ही यांची शिस्त आहे. हे यांनी शिकवणार का? आणि असे लोकप्रतिनिधी असतील तर त्या ह्याचं कल्याणच आहे त्या मतदारसंघाचं. हा काय करतात काय नाही माहित नाही आपल्या जनतेला. काय भलं केलं कोणाचं यांनी आयुष्यामध्ये?
साहेब, तळणीतलं उदाहरण सतीश भोसले माने साहेबांच्या परिचयाला दारू पिऊनच मेला.
तळणीचे सतीश भोसले दारू पिऊन मेला म्हणे, बघा
त्याच्यासाठी कट्टर कार्यकर्ता होता.
कट्टर कार्यकर्ता होता, दारू पिऊन मेला.
भरत पवार बी झिरो झाला तर आपला पा हॉटेलवाला तळणीतला.
भरत पवार झिरो झाला. आता बालाजीला सगळं माहिती आहे आमच्या.
नाही त्याला ते.
संजू कदमचं काय झालं. आणि मी दाव्याने सांगतो, या माजी आमदारांनी अनेक पिढ्या उद्ध्वस्त केल्या. या माजी आमदारांनी तरुणांना व्यसनाला लावलं. मी अध्यात्म शिकवतोय, मी भजन करायला लावतो तुम्हाला, आणि पिढ्या बर्बाद करतात. आणि म्हणले की बगल बच्चे मोठे झाले. हो हो ते मोठे माझे बगल बच्चे. आणि मी तर सांगतो इथून पुढे अजून मोठं करणार.
माझ्यासोबत राहणारी 100 कार्यकर्त्याची टीम जर फोर व्हीलर घेऊन फिरत असेल तर त्याचा मला आनंद आहे, अभिमान आहे. माझा कार्यकर्ता सायकलवरचा मोटरसायकल आला पाहिजे, मोटरसायकलवरचा गाडी फिरला पाहिजे आणि साध्या गाडीतला मोठ्या फॉर्च्युनरमध्ये इंडियामध्ये फिरला पाहिजे, हे माझं स्वप्न आहे. अरे कार्यकर्ते कामं करतात, रात्रंदिवस राबतात पार्टीसाठी, पक्षासाठी, माझ्यासाठी. ते मोठे जातात, ते बाबाचं काय झालं? आमदार व्हायच्या पहिले तुम्हाला जमीन किती होती, आता किती तेही सांगा. चंद्र कसा कले कलेनं वाढतो तसा ह्यांच्या प्रॉपर्टी वाढत गेल्या, ह्यांचे बी वाढत गेलं. त्यात आम्हाला वाटत काय अडचण नाही, वाढत मोठे व्हा तुम्ही, मोठे व्हा आम्ही मोठे होतो. पण मी काळ्या पिढीवाल्याला, रेशन दुकानदाराला, रॉकेलवाल्याला, कुण्या गुत्तेदाराला अजिबात त्रास दिला नाही. आज सुद्धा हे लोक तडजोड करतात, माझ्याकडे येऊन गेले आता लोक. काही लोकांनी आता पतसंस्थेचा किस्सा सांगितला मला, पतसंस्थेचे पैसे कसे उचलले, किल्लारीची प्रोसिडिंग घेऊन पळून गेले म्हणून. का बरं पळून गेले? किल्लारीच्या कारखान्याची प्रोसिडिंग घेऊन पळून गेले, प्रोसिडिंगच देणार का बरं? ह्याचे उत्तर तुम्ही जनतेला दिले पाहिजे. आणि माझं अजूनही आव्हान आहे दिनकरराव, निवडणूक मुद्द्यावर व्हायला पाहिजे, निवडणूक विकासावर व्हायला पाहिजे, विकासावर बोललं पाहिजे. काय केलंय, काय करणार आहे, याच मुद्द्यावर निवडणूक व्हायला पाहिजे, असं तुम्हाला आव्हान आहे. तुम्ही सांगा काय केलंय, मी सांगतो काय केलंय. तुम्ही सांगा काय करणार आहात, मी सांगतो काय करणार आहे.
ढ माणूस आहे साहेब, ती तुमच्या समोर बसू शकत नाही.
त्यामुळं काहीतरी लॉजिक असावं. मी जनतेला उपलब्ध आहे.